महाराजांचा पुता पडला म्हणजे हे भ्रष्टाचारांच्या सरकारचं पाप विजय वडेट्टीवार नशीब उद्घाटनाच्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला नाही नाही तर त्यावेळेसच अनेकांचे जीव गेले असते अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली दीपक केसरकर यांच्या वक्तव्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे महाराजांचा पुतळा पडला म्हणजे हे भ्रष्टाचारा च्या सरकारचं पाप आहे असं ते म्हणाले पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर इतक्या निकृष्ट दर्जाचं काम कसं काय होऊ शकतं असा प्रश्न वडेट्टीवार यांनी उपस्थित केला आहे महाराजांचा पुतळा यांनी पाडला भविष्यात महायुतीचे हे भ्रष्टाचारी सरकार याच मातीत गाडले जातील असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे अनेकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत त्याचा बदला जनता घेईल असं वडेट्टीवार म्हणाले आहेत सत्ताधाऱ्यांचा भ्रष्टाचार आणि गैरमार्गाने कमवलेला पैसा या बँकेत सुरक्षित आहे त्यामुळे मुंबई बँकेला ती जागा देण्यात आली असं माझं ठाम मत आहे अशी प्रतिक्रिया विजय वडेट्टीवार यांनी दिली जवळपास सतरा मोक्याच्या जागा मा गुजरातच्या मालकाला यांनी कवडीमोल भावाने देऊन टाकल्या आता उरल्या सुरल्या जमिनी आपल्या चेल्या चपाट्याना देण्याचा नवीन धंदा महाराष्ट्रात सुरू झालाय जमिनीची विल्हेवाट लावत असताना त्याला नियम कायदा काही लावायचा नाही सगळे नियम धाब्यावर बसून आपल्या चेल्या चपाट्यांना पोचण्यासाठी हे सगळे उद्योग सुरू आहेत आता उरल्या सरल्या जमिनी विकून महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्याचं काम ही मंडळी करत आहेत असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील राजकोट येथील छत्रपती शिवरायांचा अडतीस उंच पुतळा पूर्णत कोलमडून खाली पडला खर तर महाराज हे महाराष्ट्राचं स्वाभिमान स्वराज्याचं मूळ आणि ह्या अडतीस उंच पुतळा उभा करत असताना ज्या कंत्राटदाराला काम दिलंय तो कंत्राटदार मूळचा ठाण्यातला था। अरे छत्रपती शिवरायांचं काम पुतळ्यांचं उभारणी करताना सुद्धा निकृष्ट दर्जाचं करताय तिथे सुद्धा तुम्ही टक्केवारी खाताय म्हणजे तुम्हाला महाराजांना सोडायचं महाराजांना सुद्धा सोडायचं आणि टक्केवारी आणि कमिशन खाताना हे यातून स्पष्टपणे दिसत आहे ही दलाली आहे आणि ज्या पुतळ्याचं अनावरण या देशाचे पंतप्रधान करतात त्या पुतळ्याचं काम निकृष्ट करावं आणि आठ महिन्याचा तो पुतळा पूर्णतः खोलमडून खाली पडावा म्हणजेच हे शिवप्रेमीचा किती मोठा अपमान आहे कोण तो लागला आहे ठाण्याचा कंत्राटदार ज्याच्याकडे लाखो करोडो रुपयांची काम आहे या कंत्राटदारांना आता ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे जो कोणी कंत्राटदार आणि त्यांच्याकडून हे काम पुनश्च उभं करून घेतलं पाहिजे ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांचा अपमान या ठिकाणी झालेला आणि केला गेला आहे त्याला महाराष्ट्र कसा माफ करेल या पुतळ्यामध्ये कमिशन खाऊन कमिशनखोरी करून निकृष्ट बांधकाम करून समस्त शिवप्रेमीचा अपमान करणाऱ्या या नालायक लोकांना आता धडा शिकवण्याची वेळ आली आहे मी आवाहन करतोय जर तुमच्यामध्ये दम असेल तर त्या कंत्राटदाराला लगेच एफ आय आर दाखल करा त्याला ब्लॅकलिस्टेड करा आणि त्याच्याकडून सर्व काम पुनश्च पैसे वसूल करा नाहीतर काम पुतळा पुन्हा महाराजांचा उभं करा ज्या महाराजांनी या स्वतंत्र भारतातले पहिले आरमार देशी आरमार कोणी उभं केलं असेल छत्रपती शिवरायांनी उभं केलं म्हणूनच आरमाराच्या ध्वजावर सुद्धा छत्रपती शिवरायांचा फोटो लावला जातो त्या महाराजांच्या संदर्भात इतकी अनास्था दाखवणं आणि स्वतः शिवरायांचे भक्त असल्यासारखे ज्यांचा काही संबंध नाही ज्यांनी या विचारांनी महाराजांचा राज्याभिषेकाला विरोध केला ती मंडळी या पुतळ्याचं अनावरण करत असताना साध्या गोष्टी लक्षात करू शकत नाही हे राज्याचं आणि देशाचं दुर्दैव आहे त्वरित कारवाई करून दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे हीच आमची मागणी आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई